नमस्कार मित्रांनो, मी ललित शिंदे स्वागत करतो तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोस्ट ऑफिस अंतर्गत ग्रामीण डाक सेवक म्हणजेच GDS पदासाठी मोठी मेगा भरती जाहीर झालेली आहे. या भरतीसाठी फक्त तुम्हाला 10वी पास असणं खूप गरजेचं आहे. यामध्ये तुमची कोणतीही परीक्षा होणार नाहीये, कोणताही इंटरव्ह्यू होणार नाहीये, फक्त तुमच्या 10वीच्या मार्क्सवर तुमचं थेट सिलेक्शन होणार आहे. या भरतीमध्ये 28,000 पेक्षा जास्त जागा उपलब्ध आहेत. आता वयाची मर्यादा पाहिली तर तुमचं वय 18 वर्ष ते 40 वर्षाच्या अंतर्गत असलं पाहिजे. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिला उमेदवारांसाठी कोणतीही फी नाहीये. ST आणि SC साठी देखील कोणतीही फी नाहीये. फक्त जनरल, OBC आणि EWC साठी फक्त 100 रुपये फी आकारली जाणार आहे. या भरतीसाठी महिला व पुरुष दोघेही अर्ज करू शकता. यामध्ये एकूण 3 पोस्ट आहेत: Branch Post Master, Assistant Branch Post Master आणि डाक सेवक. आता मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे आहे, फोटो आणि सिग्नेचर कसं अपलोड करायचं आहे, फी कशी जमा करायची आहे आणि तुमची कॅटेगरी तुम्हाला कशी निवडायची आहे याची आपण A to Z माहिती आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया आणि फॉर्म कसा भरायचा हे पाहूया. सर्वात प्रथम तुम्हाला Google Chrome open करायचा आहे आणि मी वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही डायरेक्टली त्या वेबसाईटवर क्लिक करून वेबसाईटवरती येऊ शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर अशा पद्धतीने वेबसाईटचा इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर आपल्याला इथं अकाउंट तयार करायचं आहे, तर त्यासाठी आपण इथं न्यू कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करणार आहोत. तर तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे. ते झाल्यावर तुम्हाला खाली दिसेल ईमेल ID, इथे तुम्हाला तुमचा ईमेल ID टाकायचा आहे. ईमेल ID टाकल्यानंतर तुम्हाला इथं सेंड OTP वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या ईमेलवर एक OTP जाईल, तो OTP देखील तुम्हाला इथं टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक पेज ओपन झालेला असेल. इथं बेसिक डिटेल जी आहे ती आपल्याला इथं भरायची आहे. आता बघा, ऍप्लिकेशन नेम, आता ज्या व्यक्तीचं तुम्ही फॉर्म भरत आहात त्या व्यक्तीचं जसं तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर नाव आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. म्हणजे तुमचं जर पहिले आडनाव असेल तर तुम्ही त्या पद्धतीने टाकू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमची जन्मतारीख टाकायची आहे. ते टाकल्यानंतर इथं तुम्हाला जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल आहात का फिमेल आहात ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ते झाल्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, तुमच्या मदरचं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे, म्हणजे तुमच्या आईचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जसं तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटवर आहे तसं तुम्हाला इथं नाव टाकायचं आहे. आता कम्युनिटी म्हणजे कम्युनिटीमध्ये तुमची कास्ट तुम्हाला निवडायची आहे, तुम्ही कुठल्या जातीचे आहात ते तुम्हाला इथं निवडायचं आहे. जी तुमची कास्ट असेल ती इथं तुम्ही चूज करा. त्यानंतर तुम्हाला इथं कंप्लीट रजिस्ट्रेशन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते सक्सेसफुली झालेलं आहे, म्हणजे असं तुम्हाला पॉपअप दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला दिसेल.
हा रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला फोटो वगैरे काढून ठेवायचा आहे. नाही काढला तरी चालेल, कारण की तुम्हाला मेसेजमध्ये आणि तुमच्या ईमेल आयडीवर हा रजिस्ट्रेशन नंबर पाठवला जाईल. त्यानंतर तुम्हाला इथं ओके करायचं आहे. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीने आपलं अकाउंट हे तयार केलेलं आहे. आता आपल्याला लॉग इन करायचं आहे, तर त्यासाठी आपण इथं ओके करून घेऊया. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने परत त्या पेजवरती याल. इथे तुम्हाला कॅन्डिडेट लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. आता जो तुमचा रजिस्ट्रेशन नंबर असेल, तुम्हाला ईमेलमध्ये आला असेल आणि मेसेजमध्ये आला असेल, तो नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि मेसेजमध्येच तुम्हाला परत पासवर्ड आलेला असेल, तो पासवर्ड देखील तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि व्हेरीफाय लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीने लॉग इन इथं झालेला आहात. आता इथं तुम्हाला साईडला दिसेल अप्लाय, अशा पद्धतीचं तुम्हाला इथं बटन दिसेल, त्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसेल Apply for GDS Online Engagement. इथे तुम्हाला खाली असं सिलेक्ट करायचं आहे आणि ग्रामीण डाक सेवक यावरती क्लिक करा. आता आपल्याला इथं हा जो फॉर्म आहे तो सगळा इथं भरायचा आहे. आता पर्सनल डिटेलमध्ये तुमची पर्सनल डिटेल ही ऑटोमॅटिकली आलेली असेल. त्यानंतर तुम्हाला इथं खाली दिसेल अदर डिटेल्स, यामध्ये तुम्हाला मॅरिड स्टेटस दिसेल. जर तुमचं लग्न वगैरे झालं असेल तर तुम्ही इथं मॅरिड चूज करा, नसेल झालं तर तुम्ही इथं सिंगल चूज करू शकता. आता साईडला तुम्हाला दिसेल PWD, यामध्ये तुम्ही जर अपंग वगैरे असाल तर तुम्ही येस करा, नसाल तर तुम्ही इथं नो सिलेक्ट करा. आता एम्प्लॉई डिटेल्समध्ये जर तुम्ही कुठं काम वगैरे करत असाल तर तुम्ही इथं येस करा, नसाल तर तुम्ही इथं नो करा. येस केलं तर तुम्हाला इथं दिसेल NOC available, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही येस करा, नसाल तर तुम्ही इथं नो ऑप्शन हे सिलेक्ट करू शकता. आता इथं आपल्याला ऍड्रेस डिटेलमध्ये जिथे तुम्ही राहत आहात त्याचा तुम्ही इथं ऍड्रेस टाकू शकता. ते टाकल्यानंतर इथं तुमचा पिनकोड टाकायचा आहे, सिटी तुम्हाला इथं निवडायची आहे, स्टेट तुम्हाला इथं टाकायचं आहे, डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं परमनंट ऍड्रेस दिसेल, जो तुमचा आधार कार्डवरचा ऍड्रेस आहे तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. जर तुमचा सेम ऍड्रेस असेल तर तुम्ही इथं सेम ॲज प्रेझेंट यावरती क्लिक करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथं एज्युकेशन डिटेल द्यायचे आहे. आता इथं Select SSC Studies Circle, आता तुम्ही ज्या स्टेटमध्ये दिला आहे तुमची एज्युकेशन म्हणजेच 10वी दिली आहे ते सर्कल तुम्हाला इथं चूज करायचं आहे. आता मी महाराष्ट्रात दिले आहे तर मी इथं महाराष्ट्र हे सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर इयर ऑफ पासिंग, ज्या वर्षी तुम्ही परीक्षा ही दिली होती त्याचं इयर तुम्हाला इथं टाकायचं आहे. मी इथं 2018ला दिली आहे म्हणून मी इथं 2018 हे सिलेक्ट करतो. त्यानंतर तुम्हाला इथं स्टेट बोर्ड तुमचं सिलेक्ट करायचं आहे, कुठल्या बोर्डला तुम्ही ही एक्झाम दिलेली आहे. तर मी इथं महाराष्ट्र स्टेट बोर्ड सिक्युरिटी आणि हायर सिक्युरिटी एज्युकेशन यामार्फत दिलेली आहे, तर मी हे ऑप्शन सिलेक्ट करून घेतो. जे तुमचं असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला इथं Enter SSC memo number, आता इथं त्यांनी खाली टिप्पणी दिलेली आहे, यामध्ये तुम्ही SSC certificate number टाकू शकता, तुमचा रोल नंबर टाकू शकता, तुमच्या बोर्डवर जो नंबर आहे म्हणजेच तुम्ही इथं तुमचा रोल नंबर टाका किंवा तुमचा SSC certificate number इथं टाका. तर मी इथं माझा बोर्ड नंबर टाकतो आहे. तसंच तुम्हाला देखील इथं तसंच टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला खाली Enter marks obtained for each subject, आता इथं तुम्हाला सगळे मार्क्स जे आहेत ते सब्जेक्टचे इथं टाकायचे आहेत. आता मित्रांनो, इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जसं तुमचं सिरियल वाईज इथं सब्जेक्ट आहे तसंच तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर त्यांनी इथं काही ऑलरेडी दिले आहेत. तर आता तुम्हाला 2 नंबरचा जो तुमचा सब्जेक्ट आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. 3 नंबरला असेल तो टाका, 4 नंबरला जो सब्जेक्ट असेल तुमच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं ऑब्टेन मार्क्स यामध्ये सगळे मार्क्स जे आहेत, ज्या सब्जेक्टचे जसे मार्क्स आहेत तसे तुम्हाला इथं टाकायचे आहेत. जर तुम्ही इथं ॲडिशनल सब्जेक्ट वगैरे घेतला असेल तर तुम्ही इथं येस करू शकता, नसेल तर तुम्ही इथं नो ऑप्शन हे सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला सेव्ह आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथं पोस्ट प्रिफरन्स मध्ये इथे सिलेक्ट करायचा आहे आपला स्टेट. आता मी इथं महाराष्ट्र सिलेक्ट करतो आहे. जर तुम्हाला अदर स्टेट सिलेक्ट करायचं असेल तर तुम्ही ते देखील करू शकता. ते केल्यानंतर तुम्हाला इथं सिलेक्ट डिव्हिजन मध्ये ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला पोस्ट पाहिजे असेल तो जिल्हा तुम्ही इथं सिलेक्ट करा. तर मी इथं जळगाव जिल्हा सिलेक्ट करतो आहे आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं मला 37 पोस्ट ज्या आहेत त्या इथं आलेल्या आहेत. आता माझ्या ठिकाणी इथं 37 दाखवत आहेत. जसं तुमच्या वेगळ्या जिल्हा तुम्ही निवडला असेल तर तुम्हाला इथं जास्त कमी दाखवू शकतं, तर त्यासाठी तुम्ही घाबरू नका, व्यवस्थितरित्या फॉर्म भरा. आता तुम्हाला ज्या पोस्टला सगळ्यात पहिले प्राधान्य द्यायचं आहे ते तुम्ही इथं नंबर सिलेक्ट करा. इथं तुम्ही चूज करा व्यवस्थित, कोणाला पहिलं प्राधान्य द्यायचं आहे, कोणाला दुसरं प्राधान्य द्यायचं आहे किंवा कोणाला सातवं किंवा आठवं प्राधान्य द्यायचं आहे. जे तुम्हाला द्यायचं असेल ते तुम्ही इथं द्या आणि त्यानुसार पोस्ट व्यवस्थित चेक करा आणि मगच पुढे जा. त्यानंतर तुम्हाला इथं सेव्ह आणि नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला इथं फोटो आणि सिग्नेचर जे आहे ते अपलोड करायचे आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, फोटोची जी साईज आहे ते 30 KB पर्यंत तर 100 KB पर्यंत असली पाहिजे आणि सिग्नेचरची जी साईन आहे ती 20 KB पर्यंत तर 100 KB पर्यंत असली पाहिजे. आता जर तुम्हाला फोटोची साईज कमी वगैरे करायची असेल तर तुम्ही गुगलवरती सर्च करा फोटो रिसायझर म्हणून, तिथे तुम्हाला 2-3 वेबसाईट भेटतील, त्या थ्रू तुम्ही साईज ही कमी जास्त करू शकता. तर मी इथं लवकरात लवकर फोटो आणि साईन ही अपलोड करून देतो. तर तुम्ही बघू शकता मी साईन आणि फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर तुम्हाला I confirm वरती क्लिक करायचं आहे आणि परत तुम्हाला इथं प्रिव्ह्यू वरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता आपण जीही माहिती आतापर्यंत भरली आहे ती तुम्ही व्यवस्थितरित्या चेक करा. काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही ती एडिट देखील करू शकता. त्यानंतर तुम्हाला स्क्रोल करायचं आहे आणि खाली यायचं आहे. इथे तुम्हाला दिसेल एडिट ऍप्लिकेशन. जर चुकलं वगैरे असेल तर तुम्ही परत एडिट करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं सबमिट ऍप्लिकेशन यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या समोर अशा पद्धतीचा एक पॉपअप येईल. परत तुम्हाला येस आणि सबमिट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे ऍप्लिकेशन आहे ते सबमिट होईल. आता मित्रांनो इथं एक गोष्ट लक्षात ठेवा, जे SC ST कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांचा पेमेंट करायची त्यांना गरज नाही, तर त्यांचा जो फॉर्म आहे तो ऑटोमॅटिकली सबमिट झालेला असेल. आणि जे ओपन वगैरे कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, ओपन OBC, त्यांना पेमेंट हे करावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला इथं पेमेंट करायचं आहे. तर तुमच्याकडे UPI असेल तर UPI ने पेमेंट करा, क्रेडिट कार्ड असेल तर क्रेडिट कार्डने करा किंवा नेट बँकिंग असेल तर तुम्ही ते चूज करा. तर माझ्याकडे UPI आहे म्हणून मी ते ऑप्शन सिलेक्ट करतो आहे. ते झाल्यावर तुम्हाला click here to pay fees यावरती परत क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं 100 रुपये जे आहे ते पेमेंट करायचं आहे. परत तुम्हाला प्रोसीड टू पेमेंट यावरती क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला UPI ID टाकायची असेल तर त्या देखील तुम्ही करू शकता, नसेल करायची तर तुम्ही UPI QR code through payment करू शकता. तर मी UPI QR code हा ऑप्शन सिलेक्ट करतो आहे आणि त्यानंतर तुम्हाला इथं पेमेंट हे गुगल पे असो किंवा फोन पे असो त्याच्या QR कोडने स्कॅन करायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता, आपलं जे ऍप्लिकेशन आहे ते यशस्वीरित्या सबमिट झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा फॉर्म अप्लाय करू शकता. जर तुम्हाला याचा स्टेटस वगैरे चेक करायचं असेल तर तुम्ही ते देखील तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला इथं बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला माय ऍप्लिकेशन हे यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं बघू शकता, तुमचं जे स्टेटस आहे ते सबमिट झालेलं आहे, म्हणजे तुमचा फॉर्म जो आहे यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. इथं तुम्ही त्याची PDF देखील डाउनलोड करू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला अर्ज करताना काही अडचण आल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता, मी तुमचे प्रॉब्लेम हे सॉल्व्ह करील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि तुमच्या मित्र व मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि अशाच गव्हर्नमेंट अपडेट आणि माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.